मित्रांनो, महाराजांनी आपल्या नाण्यांवर देवनागिरी लिपीचा वापर करून आपल्या संस्कृतीचा आणि भाषेचा अभिमान जपला. परकीय चलनावर अवलंबून न राहता त्यांनी होन आणि शिवराई ही नाणी चलनात आणली. चोवीसशे वर्षापूर्वींची नाणी तुम्ही पाहिली आहेत का? तुमच्या शाळेत, कॉलेजमध्ये किंवा शहरात इतिहासाची पाने उलगडायची आहेत का? तुमच्या संस्थेतच अनुभवा जिवंत इतिहास. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानापलीकडे जाऊन आपला समृद्ध वारसा जवळून पाहता यावा यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत दुर्मिळ नाणी, नोटा आणि प्राचीन शस्त्र प्रदर्शन. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय इतिहासाची साक्ष देणारी दुर्मिळ नाणी आणि चलन हे प्रदर्शन आयोजित करण्यासाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. या नाण्यांकडे केवळ धातूचे तुकडे म्हणून न पाहता त्या काळातील प्रगत धातुशास्त्र, सुंदर अक्षरकला आणि महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेचा पुरावा म्हणूनच पाहावे. ही नाणी आपल्याला शिवरायांच्या शिस्तबद्ध प्रशासनाची आणि स्वाभिमानी राजकारणाची आठवण करून देतात. ज्याचे चलन त्याचेच शासन हे सूत्र त्यांनी साडेतीनशे वर्षापूर्वीच अंमलात आणले होते. महाराजांची नाणी केवळ धातूचे तुकडे नाहीत, तर ते स्वराज्याच्या स्वाभिमानी इतिहासाचे शिक्के आहेत. हा इतिहास संग्रहालयातून आपल्या हृदयात नेणे हाच वारसा जपण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे. या प्रदर्शनात तुम्हाला पाहावयास मिळतील चोवीसशे वर्षापूर्वींची नाणी, पेशवेकालीन नाणी, मुघल आणि ब्रिटिश काळातील दुर्मिळ चलने, स्वातंत्र्यापूर्वीच्या आणि जागतिक युद्धाच्या काळातील दुर्मिळ नोटा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील धोप, तलवार, शिरास्त्र अशी अनेक शस्त्रे, तसेच प्रत्येक नाण्यांचा ऐतिहासिक संदर्भ आणि माहिती तज्ज्ञांकडून मिळेल.